नमस्कार, मी रोहिणी तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते आपल्या चॅनल मराठी तडकामध्ये. आज आपण सकाळच्या धावपळीत अगदी झटपट बनणारा मुलांच्या नाश्त्यासाठी किंवा डब्यासाठी एक पदार्थ बनवणार आहोत, जो अगदी झटपट बनतो आणि तितकाच हेल्दी आहे. त्यासाठी 1 कप तांदूळ मी स्वच्छ धुवून रात्रभरासाठी पाण्यात भिजत घातले होते. आता रात्रभर भिजवायला जर वेळ नसेल तर तुम्ही 2 तास जरी पाण्यात भिजवलं तरीही चालेल. आता हे जे तांदूळ आहे ते मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलेत आणि लागेल तसं थोडं पाणी टाकून याची एकदम फाईन पेस्ट आपल्याला करून घ्यायची आहे. जसं आपण इडलीसाठी बॅटर बनवतो अगदी तसंच याला बारीक असं मिक्सरला दळून घेऊया. तर पाणी लागेल तसं तुम्ही वापरू शकता. बघा, कन्सिस्टन्सी आपल्याला ही अशा प्रकारे हवी आहे. याला मी एका भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. पेस्ट आपली एकदम छान तयार आहे. आता आपण याला साईडला ठेवूया. आजची ही रेसिपी आपण बनवणार आहोत the Indus व्हॅलीच्या प्री सीझन आयरन तवामध्ये. हा डोसा किंवा चपातीसाठी अगदी उत्तम तवा आहे किंवा फ्राय पॅन आहे. तुम्ही यामध्ये बऱ्याच रेसिपी बनवू शकता. याची पॅकेजिंग तुम्ही बघू शकता आणि याचं जे वुडन हँडल आहे त्यामुळे तुम्हाला याला वापरायलाही अगदी सोपं पडतं. अगदी खूप हेवी असा हा पॅन आहे. याचं वजन जवळपास 1 किलो 200 ग्राम आहे आणि याची जी साईज आहे ती 26 सेंटीमीटर आहे, म्हणजेच 10.2 इंचाची ह्याची साईज आहे. इंडक्शन फ्रेंडली आहे, म्हणजे तुम्ही याला इंडक्शनवर आणि गॅसवर दोन्हीवर वापरू शकता. 100% प्युअर आहे, टॉक्सिक फ्री आहे आणि यावर कुठल्याही प्रकारचं केमिकल कोटिंग नाही आहे. आणि याचं जे हँडल आहे त्याने खूप छान दिसतो हा तवा. त्यासोबत एक कडी दिलेली आहे ज्याने तुम्ही हा पॅन हुकला अडकावूनसुद्धा ठेवू शकता. अगदी हेवी हा पॅन आहे. याला मी स्वच्छ धुवून घेतलं आहे. आता हा जर पॅन तुम्हाला हवा असेल तर याची लिंक जी आहे ती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथं जाऊन नक्की चेक करा. आता या पॅनमध्ये मी 2 चमचे तेल टाकले, त्यामध्ये जिरे मोहरी टाकायची. जिरे मोहरी छान तडतडली की त्यामध्ये 1 चमचा मुगाची किंवा उडदाची डाळ टाकायची, थोडासा कढीपत्ता टाकायचा आणि याला छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. डाळ आपली छान परतली गेली की यामध्ये 2 हिरव्या मिरच्याचे बारीक काप मी टाकलेले आहेत. जर मुले हिरवी मिरची खात नसतील तर तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. त्याचसोबत एक कांदा मी बारीक कापून टाकलेला आहे आणि त्याला छान असं परतून घ्यायचं आहे. आयरन आपल्या शरीरासाठी किती चांगलं असतं हे तुम्हाला सगळ्यांनाच माहितीच आहे. तर आणि त्याचसोबत जे कोटिंगचे भांडी असतात त्यापेक्षा हे आयरनची भांडी नक्कीच आपल्या आरोग्यासाठी चांगली असतात. तर तुम्ही नक्कीच हा फ्राय पॅन जो आहे तो ऑर्डर करा. तुम्हाला जर याची लिंक हवी असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा मी कमेंटमध्ये सुद्धा पिन करते, तिथेही चेक करा. आता हा छान आपली फोडणी तयार झाली. यामध्ये मी कोथिंबीर पण टाकली होती आणि थोडीशी फोडणी थंड झाली की आपल्याला ही आपल्या बॅटरमध्ये ॲड करायची आहे. त्याचसोबत आपण जी काकडी घेतली होती ती काकडी मी छान साल काढून किसून घेतली आहे, ती काकडी पण यामध्ये मी टाकलेली आहे. त्यानंतर याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. अगदी झटपट बनणारी ही रेसिपी आहे, खूप वेळ लागत नाही. आता यामध्ये चवीपुरतं मीठ मी टाकलेलं आहे आणि परत एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकताय. आता यामध्ये थोडासा खाण्याचा सोडा मी ॲड केलेला आहे, जेणेकरून याला छान जाळी पडेल आणि थोडासा लिंबू, जेणेकरून आपला सोडा जो आहे तो ॲक्टिवेट होईल. याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आपला बॅटर एकदम मस्त तयार आहे. खूप छान चव याला येते, खमंगपणा याला येतो. आणि आता आपण याचे छोटे छोटे डोसे म्हणा, उत्तप्पे म्हणा करून घेऊया. सेम पॅन मी घेतलेला आहे, त्यामध्ये ऑलरेडी थोडंसं तेल होतं, त्यावरच मी एक चमचा तीळ टाकलेले आहेत आणि त्यानंतर आपला हा जो बॅटर आहे ते मी याला छान पसरवून घेतले. थोडंसं जाडसर करून घ्यायचं, जसं आपला उत्तप्पा असतो अगदी तशा प्रकारे. वरच्या साईडनी सुकल्यानंतर याला आपण पलटवून घेणार आहोत. तुम्ही बघू शकताय किती सहज पद्धतीने हा निघालेला आहे, बिलकुल तव्याला चिकटलेला नाहीये आणि मस्त आपला हा डोसा उत्तप्पा बनवून तयार झालेला आहे. अगदी झटपट बनणारी ही रेसिपी आहे, मुलं अगदी आवडीने खातील. यामध्ये फोडणी आहे, त्यामुळे तुम्ही मुलांना हे असेच देऊ शकता. कुठल्याही सॉस, चटणीसोबत किंवा लोणच्यासोबत तुम्ही याला देऊ शकता. अगदी उत्तम पर्याय आहे. सकाळच्या धावपळीमध्ये झटपट बनणारी रेसिपी आहे. सेम पद्धतीने आपण दुसरं पण करून घेऊया. यामध्ये तेलाचा सुद्धा जास्त वापर होत नाही, अगदी झटपट बनतो. तीळ टाकल्यामुळे अजून पौष्टिक होतो आणि थोडासा क्रंचीपणा याला येतो, जेणेकरून मुलं अगदी आवडीने खातील. व्यवस्थित असं मी दुसरा पण आपला उत्तप्पा जो आहे तो पसरवून घेतलेला आहे. तुम्ही आवडत असतील तर दुसऱ्या तुमच्या आवडीच्या भाज्यासुद्धा यामध्ये टाकू शकता. तर सेम पद्धतीने आपण दुसरा पण छान भाजून घेऊया. दोन्ही साईडनी व्यवस्थित भाजून घेतल्यानंतर आपण याला काढून घेऊया आणि दोन्हीही आपले उत्तप्पे बनवून तयार आहेत. मी इथं सॉस दिलेला आहे, सॉससोबत खा किंवा कुठल्याही चटणीसोबत खा, अगदी सॉफ्ट बनवून तयार होतात, खूपच टेस्टी लागतात. नक्कीच करून बघा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि the Indus व्हॅलीचा पॅन जर तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही ऑर्डर करण्यासाठी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, चेक नक्कीच करा. धन्यवाद.